ते केवळ प्रसिद्धीचा स्टंट करत आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. जे जो माणूस प्रभू रामचंद्र मांस मांस खात होते असं विविध प्रकारे जी हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य आतापर्यंत करत आले- आलेले आहेत. सनातन सनातन हिंदू धर्माविषयी ते वेगवेगळ्या टीका केलेल्या आहेत. आतापर्यंत सनातन धर्म नाहीच असा तसा सनातन धर्माला एकदम नीच दर्जाचं त्यांनी आतापर्यंत वक्तव्य केलेलं आहे. आजच का त्यांना उपरती आली की मी हिंदू आहे हे सांगण्याची त्यांच्यावर वेळ का आली, हे त्यांनी अगोदर मला आम्हाला सांगावं. आणि या तुळजाभवानी मंदिराविषयी जेवढा आम्हाला पुजाऱ्याला, तुळजापूरवासियांना व देवी भक्तांना जेवढा कळवळा आहे, त्या नास्तिक माणसाला केव्हापासून एवढा कळवळा आला? हा का- काही नाही, हे फक्त राजकीय षडयंत्र आणि प्रसिद्धी प्रसिद्धीचा स्टंट असून हे माग पाठीमागे दुसरा काही उद्देश दिसत नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यामध्ये बसून आई तुळजाभवानीची तलवार चोरीला गेली असं एक वेताल वक्तव्य केलंय. त्यांनी याच्यामध्ये मंदिर संस्थांचे जे अध्यक्ष आहेत, जिल्हाधिकारी यांच्याशी त्यांनी विचारलं हवं होतं की बाबा खरीच तलवार चोरीला गेली आहे का, आपलं गाभाऱ्याविषयी काय नियोजन आहे, शिखराविषयी काय नियोजन आहे, आपण देवीची मूर्ती हलवणार आहेत का? कुठलाही पुरावा न घेता एक बेताल वक्तव्य एक राजकारण करण्यासाठी त्यांनी आज तुळजापूरमध्ये केलंय. आताच आम्ही त्यांनी दर्शनाला गेले असता आम्ही मंदिरमध्ये कुठल्याही प्रकारची अशा पसरली नाही, परंतु त्यांनी जे बेताल वक्तव्य केलंय ते संबंध महाराष्ट्रात नाही तर देशाला सुद्धा प्रत्येकाचं मन दुखवणार त्यांनी वक्तव्य केलं की आई तुळजाभवानीला हलवणार आहेत आणि मंदिर उद्ध्वस्त करणार आहेत. ही भाषा जी आहे त्यांची एकदम अयोग्य आहे. कुठेतरी राजकारण होतंय. याच्यामध्ये अठराशे पासष्ट कोटी महायुती सरकारने जे निधी दिलाय या माध्यमातून तुळजापूर शहर असेल, धाराशिव जिल्हा असेल, याच्यामध्ये एक विकास होतोय. यांचं कुठेतरी त्यांना पोट दुखायला लागले, त्याच्यामुळे प्रत्येक जण महिन्याला येऊन नवीन नवीन बेताल वक्तव्य करत आहे. आम्ही तुळजापूर शहरवासियांच्या वतीने त्यांचे जाहीर निषेध करतो. निषेध आव्हाडांचा, जितेंद्र आव्हाडांचा
आंदोलन करण्याचं कारण एका मिनिट सांगतो. कुठलीही माहिती, कुठलाही ना पुरावा घेता हे जे नास्तिक लोक आहेत त्यांनी एक मागे क्लिप बघितली असेल तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांची देवी तुळजाभवानी ही दगडाची मूर्ती म्हणून त्यानं वक्तव्य केलंय. हा नास्तिक माणूस जो आपल्या देवीविषयी उलट सुलट बोलतो त्याला अधिकार नाही तर तुळजापूरमध्ये यायचा आणि काही बोलायचा अधिकार नाहीये.
निषेध असो.
त्याच्या पोटात आग पडले की ही जी डेव्हलप व्हायला लागले, ही अठराशे पासष्ट कोटीचं डेव्हलप व्हायला ना आग पडले, त्याच्यामुळे त्याच्या अंगाची मस्ती जिरावी आई तुळजाभवानी करणे एवढीच प्रार्थना करतो मी.
मीडियानं एवढीच विनंती आहे, अख्ख्या देशाने ऐकले आणि बघितलंय, तो पहिल्यांदा माणूस आस्तिक आहे की नास्तिक आहे त्यांनी जाहीर करणं आणि मग त्यानं चुकीच्या गोष्टी बोलण्याचं.